तुम्ही आम्हाला इतक्या उंचीवर नेऊन ठेवलं, तुमच्यामुळे आम्ही टी आर पीच्या टप्प्यातसुद्धा नंबर वनवर आहोत गेली एक वर्षभर. आपल्या टेलिव्हिजनच्या कुठल्याही नायिका कधीच कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, आग असू दे, काचा असू दे. आधी सुरुवातीला मला खूप भीती वाटली होती. मी आमच्या दिग्दर्शकांनाही म्हटलं होतं, माझी जी सावित्री आत्या जी दाखवली आहे, जसं पारू आणि सावित्री आत्याचं off screen on screen bond आहे, तसाच ऑन ऑफ स्क्रीनसुद्धा आहे असं मी म्हणेन.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता माझ्यासोबत आहे गोड पारू आणि आपल्या मालिकेला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. काय तुझा एक्सपिरियन्स आहे, काय सगळं सांगशील, कसं वाटतंय?
ऑफकोर्स भारी वाटतंय, कारण एक वर्ष बघता बघता एक वर्ष झालं, आम्हाला पण कळलं नाही की एक वर्ष कधी झालं आहे. त्यामुळे खरंच खूप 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 भारी वाटते, कारण की आमच्यासाठी प्रत्येक दिवस हा नवीन आहे.
हम्म.
आम्ही रोज वेगवेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो, रोज वेगवेगळे कॅरेक्टर्स आम्हाला भेटतात, माणसं आम्हाला भेटतात, वेगवेगळे सीन्स आम्ही करतो. त्यामुळे आम्हाला ना वाटतच नाही आहे की एक वर्ष पूर्ण झालं. आत्ता सेलिब्रेशनसुद्धा झालं तरी आम्हाला असं वाटतं की हां ठीक आहे, आत्ता कुठे शूटिंग सुरू झालं आहे.
हम्म.
पण येस, एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि त्यासाठी मला प्रेक्षकांचे मनापासून आभार मानायचे आहेत, कारण तुम्ही आम्हाला इतक्या उंचीवर नेऊन ठेवलं, तुमच्यामुळे आम्ही टी आर पीच्या टप्प्यातसुद्धा नंबर वनवर आहोत गेली एक वर्षभर. त्यामुळे मला खरंच खूप कौतुक आहे की तुम्ही आमच्यावर इतकं भरभरून प्रेम केलं, त्यासाठी thank you so much.
आणि तुला brand ambassador मिळतंय होतेस, त्याबद्दल काय सांगशील, कसं वाटतंय एक पारू म्हणून?
Paru already Kirloskar कंपनीची एक मॉडेल होती, brand ambassador होती.
आता पुन्हा झालं.
हां, आता पुन्हा झाली आहे, कारण की मध्ये जो एक काही प पिरियड गेला, मध्ये काही प्रसंग घडले, अनुष्का मॅडम आल्या, त्यांनी काही कटकारस्थानं केली आणि पारूला त्या पदावरून हटवलं गेलं. पण किर्लोस्कर कंपनीला, देवी आईंना, आदित्य सरांना, सगळ्यांनाच हे एका पॉईंटला रिअलाईज झालं की पारू जर नाही आपल्या प्रोडक्टसाठी तर मग आपल्या प्रोडक्टचा लॉस होतो आहे, आपल्या कंपनीचा लॉस होतो आहे. त्यामुळे त्यांनी असं डिसिजन घेतलं की आपण पुन्हा पारूला घेऊन येऊ आणि पुन्हा तिला brand ambassador हे पद देऊ. त्यामुळे येस, आज सो हा सगळा तामझाम चालला आहे तो आज त्यासाठीच आहे. आणि येस, आता पारू आली आहे पुन्हा तिच्या तिच्या प्रोफेशनमध्ये, तिच्या मूळ पदावर. त्यामुळे मी तुम्हाला वचन देते की पारू खूप मन लावून तिचं काम करेल आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं ती तुमच्यासमोर ते काम करण्याचा प्रयत्न करेल.
वा वा. सो जबाबदारी आता तुझी वाढलेली असणार आहे, तर त्या जबाबदारीला कशी सामोरे जाणार आहेस?
काय पारू आता येऊ देत कुठली पण संकटं, ती आहेच आपलं. आणि आपल्या टेलिव्हिजनच्या कुठल्याही नायिका कधीच कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, आग असू दे, काचा असू दे, सगळ्या गोष्टी पार करून ती पुढे गेलेली असते.
त्यामुळे मला खात्री आहे की पारूसुद्धा सगळ्या संकटांना सामोरं जाईल आणि सगळ्या संकटातून सुरक्षितपणे बाहेर पडेल पडेल आणि तिला यश मिळेल.
त्याचं उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर भर उन्हामध्ये इथे आपण केक कट केलेला आहे आणि तुम्ही सगळेजण लाल लाल झालेत, म्हणजे किती मेहनत करतात यावरूनच आपल्या सगळ्यांना कळेलच.
हो. हो.
आणि आत्ता एक वर्ष झालेलं आहे मालिकेला, तर मला ना किस्से ऐकायला फार आवडतील, म्हणजे सुरुवातीचा तुझा पहिला दिवस आणि आत्ताची पारू यामधला फरक.
सगळ्यात आधी तर मला पारू हे कॅरेक्टर करण्याची संधी मिळाली, त्यासाठी मला झी मराठीचे आमच्या ट्रम्पकार्ड स्टुडिओचे आभार मानायचे आहेत, कारण की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यांना वाटलं की ही योग्य असेल, आपण हिच्यावर ही जबाबदारी देऊ. ती जबाबदारी मी माझ्यावर घेतली आणि मला सुरुवातीला खरंच खूप टेन्शन होतं, म्हणजे आत्ताही आहे, असं नाही आहे की मी आत्ता खूपच रिलॅक्स आहे, पण आधी सुरुवातीला मला खूप भीती वाटली होती.
हं, हं.
मी आमच्या दिग्दर्शकांनाही म्हटलं होतं, राजू सावंत सरांना, की सर मला भीती वाटते, मला वाटत नाही आहे की मला हे जमेल, कारण मी आधीची मालिका संपून माझी नुकतेच दोन महिने झाले होते आणि मी त्या कॅरेक्टरमध्ये होते.
हं, हं.
सो मला असं वाटत होतं की ते कॅरेक्टर याच्यामध्ये यायला नको, कारण त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट कॅरेक्टर हे आहे.
हं, हं.
त्यामुळे मला असं वाटत होतं की ते कॅरेक्टर जर मी इथे आणलं तर सगळं फिसकटेल.
हं, हं.
त्यामुळे मी पहिल्याच दिवशी पहिल्याच ह्याला सरांना म्हटलं की सर मला हे जमणार नाही, मला असं वाटतं की सर मी नाही करू शकत. सरांनी तेव्हा मला एकच वाक्य सांगितलं की तुला जसं वाटतं तसं तू कर, तुझं काही चुकलं तर सांगायला मी आहे, तू घाबरू नकोस.
हं.
सो सरांचं हे वाक्य मी अजूनपर्यंत फॉलो करते आणि मला असं वाटतं की प्रेक्षक इतकं माझ्यावर भरभरून प्रेम करतात तर कदाचित पारू हे कॅरेक्टर तयार झालेलं आहे आणि प्रेक्षकांनाही ते आवडतं आहे.
ओके. जेव्हा आपण पहिल्याच अ, वेळेस पहिली मालिका करतो, सगळे नवीन-नवीन कलाकार असतात, तर तेव्हाचे कलाकार म्हणजे तेव्हाचं जे इंटरॅक्शन तुमचं होतं, जसं की अनुष्का असेल, देवी असतील, तर सुरुवातीला तुमचा काय बॉन्ड होता आणि आत्ता कसा आहे?
सगळ्यात आधी तर मला असं वाटतं आपण पहिल्यांदाच कोणाला भेटतो तेव्हा आपण जज नाही करू शकत. त्याबरोबर थोडासा वेळ घालवला, एक थोड्याशा गप्पा झाल्या तर आपल्याला त्या माणसाचा थोडाफार स्वभाव कळू शकतो. तर येस, पहिल्याच दिवशी आम्हाला सगळ्यांनाच भीती होती की हा कसा असेल, ही कशी असेल, आपण ह्याच्याशी कसं बोलायला हवं, आपण कसं वागायला हवं. सो एक सुरुवातीचे काही दिवस आम्हाला थोडे जड गेले, पण नंतर इतकं आम्हाला यूज टू झालं की आम्हाला आता सगळ्यांचे आवडते आवडत्या ज्या गोष्टी आहेत, नावडत्या ज्या गोष्टी आहेत, कशामुळे कोणाला राग येऊ शकतो, वाईट वाटू शकतं, सगळं माहीत झालं आहे.
सगळं माहिती झालंय. हं.
आणि आम्हाला हेही माहीत झालं आहे की आपण एखाद्याला वाईट वाटत असेल किंवा आवडणार नाही ही गोष्ट, तर आपण कशी ती त्यांच्यासमोर करायची नाही किंवा बोलायची नाही किंवा त्यांना कसं कव्हरअप करून घ्यायचं हे देखील आम्ही शिकलो आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे येस, आम्हाला आता सगळ्यांचे स्वभाव जे आहेत ते आम्हाला कळायला लागले आहेत.
हं. बॉन्ड जास्त कोणासोबत चांगला आहे आता?
बॉन्डिंग.
तसा सगळ्यांबरोबरच आहे, कोणासोबत जास्त आहे किंवा कमी नाही.
पण जवळची व्यक्ती?
पण अ, माझी जी सावित्री आत्या जी दाखवली आहे, जसं पारू आणि सावित्री आत्याचं off screen on screen bond आहे, तसाच ऑन ऑफ स्क्रीनसुद्धा आहे असं मी म्हणेन. कारण की हो, म्हणजे ती नसेल तर मग मला येते तिची आठवण किंवा आम्ही एकमेकांना फोन पण करतो किंवा ती कुठे शूटच्या निमित्ताने बाहेर गेली तरी मला फोन करते की काय करते, शूट करतेस का, फ्री झालीस का?
हं, हं. हं, हं.
त्यामुळे <laughs> येस, आम्हाला एकमेकींची आठवण येते.
ओके. ओके. सो मी आता थोड्या वेगळ्या विषयावर येते. आता फेब्रुवारी महिना सुरू झाला आहे, व्हॅलेंटाईन्स डे आहे. काय प्लॅन आहे तुझा?
शूटिंग, शूटिंग आणि शूटिंग.
<chuckles> त्या व्यतिरिक्त?
प्लॅन ॲज सच नाही आहे. जर वेळ मिळालाच तर मी माझ्या नवऱ्याला भेटेन आणि आम्ही कदाचित काहीतरी प्लॅन करू. पण आमच्या दोघांचं असं काही ठरलेलं नसतं की आम्हाला व्हॅलेंटाईन सेलिब्रेट करायचं आहे किंवा हे हे ओकेजन आहे आपल्याला हे सेलिब्रेटच करायचं आहे. कारण आम्हाला दोघांनाही असं करायला फार आवडत नाही आणि आम्हाला व्हॅलेंटाईन आहे म्हणून तो सेलिब्रेट करावा असंही वाटत नाही, कारण आमच्यासाठी सगळंच व्हॅलेंटाईन आहे जेव्हा आम्ही भेटू.
सगळेच दिवस.
सो मला असं वाटतं की आमच्यासाठी व्हॅलेंटाईन असं स्पेशल दिवस नाही आहे. आम्हाला जेव्हा वाटतं तेव्हा आमच्यासाठी व्हॅलेंटाईन आहे, ती गोष्ट आमच्यासाठी व्हॅलेंटाईन आहे. सो येस, जर संधी मिळालीच तर आम्ही कदाचित एकमेकांना भेटू आणि काहीतरी छान डिनर वगैरे असं काहीतरी प्लॅन करू.
प्रेमाचा अर्थ काय पारूसाठी?
<clears throat> आता वेगवेगळ्या प्रकारचं प्रेम असतं, प्रत्येकाची व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते. तर मला असं वाटतं की आपण कुठल्याही चांगल्या भावनेने एखाद्या व्यक्तीसोबत बोलणं किंवा एखाद्या व्यक्तीसोबत ते रिलेशन ठेवणं, ते माझ्यासाठी प्रेम वाटतं. किंवा कुणीतरी आपली मनापासून काळजी घेणं किंवा आपण कुणाची तरी काळजी घेणं, हे पारूसाठी आणि अर्थात शरयूसाठी प्रेम आहे.
ओके. सो आता शेवटचा प्रश्न असा आहे की <clears throat> एक वर्ष झालेले आहेत मालिकेला, त्यामध्ये तुझा सगळ्यात आवडचा कि आवडता किस्सा, सीन, त्याबद्दल काय सांगशील आणि वाईट कोणता असा क्षण?
वाईट क्षण तर काहीच नाही आहेत, सगळे चांगलेच सीन्स आहेत, सगळे चांगले क्षण आहेत. कारण की म्हणजे मला असं आठवत नाही की वाईट काही घडलं आहे, पण मला जे असे ब्लास्ट किंवा काही जे असतात ते भीतीदायक असतात, त्याची मला फार भीती वाटते.
हं, हं.
त्यामुळे ते कदाचित तसेवाले सीन माझ्यासाठी वाईट ठरू शकतात, पण वाईट ॲज सच माझ्याकडे असं काहीच किस्सा नाही आहे. आत्तापर्यंतचे जे मी काम करत आली आहे पारूसाठी, पारू म्हणून जे काम करते, प्रेक्षकांसमोर आणते, ते सगळेच मी खूप मनापासून करते. त्यामुळे माझ्यासाठी प्रत्येक क्षण, माझ्यासाठी प्रत्येक सीन हा तेवढाच इम्पॉर्टंट आहे.
पण आयुष्यभर कोणतासा सीन किंवा किस्सा जो पारू मालिकेतला तुझा फार असं लक्षात राहील किंवा मनात राहील असं काही?
मला माझ्या बाबरोबर सीन करायला फार आवडतं, कारण की त्याच्या याआधी मी आणि बाने एक मालिका एकत्र केली आहे, ज्यामध्ये तो माझा बाच होता आणि मी त्याची मुलगी होते.
हं, हं.
त्यामुळे ते बॉन्डिंग आमचं आत्ताही, ते आम्हाला वेगळे एफर्ट्स घेण्याची गरज नाही लागली. त्यामुळे त्याच्याबरोबरचे जे माझे इमोशनल सीन्स असतात, इवन माझ्या भावासोबतचे, माझी जी पेट दाखवली आहे वैजू, बकरी जी असते तिचं नाव असतं वैजू, तिच्यासोबतचे जे इमोशनल सीन असतात, थोडक्यात मला इमोशनल सीन्स करायला फार आवडतं.
हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे ते सीन मला खूप आवडतात. आणि मला अ, अतुल कासवा म्हणजे माझं बा बाचं कॅरेक्टर करतोय, त्याच्याबरोबर मला ते सीन्स करायला खूप मजा येते.
Okay, so thank you so much.